हे आला एक एक लोक नाही आहे.
कालच संध्याकाळी आलं तिकडे.
हो का?
हॅलो, हाँ, कहाँ पे हो बोला?
चोरीचा एक गुन्हा उघडकीस झालेला आहे. काय होतं आणि आरोपी कोण होता?
पोलीस ठाणे हुडकेश्वर येथे एक तक्रार दाखल झालेली होती. संतोष जाधव यांच्या घरी दिवसाला अवघ्या 2 तासामध्ये घरफोडी झालेली होती. ते बाहेर गेले असताना कोणीतरी अज्ञात आरोपींना त्याच्या घरात चोरी केली होती अशी माहिती प्राप्त झाल्यानंतर आमचं डीपी पथक आणि आम्ही स्वतः घटनास्थळी भेट देऊन आजूबाजूच्या परिसरातील फुटेज चेक करून आम्ही केवळ 48 तासाच्या आतमध्ये आरोपीला पकडलेला आहे आणि आरोपीकडून गुन्ह्यात चोरीला गेलेल्या संपूर्ण घरफोडीचा मुद्देमाल आणि गुन्ह्यात वापरलेली गाडी अशा प्रकारे 3,49,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. याच्यामधील आरोपी हा हिम्मतराव दौलतराव हा आहे आणि त्याला आम्ही अटक केलेली आहे आणि त्याच्याकडून आपण संपूर्ण मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. हिम्मतराव दौलतराव इंगोले असं आरोपीचं नाव आहे आणि त्याच्यावर यापूर्वी सुद्धा गुन्हे नाही आहे असं आम्ही त्याचा रेकॉर्ड चेक केलेला आहे. परंतु तो अचानकमध्ये त्यांनी त्याच्या घरामध्ये प्रवेश केला आणि पाठीमागच्या दारातून आत प्रवेश करून त्यांनी घरफोडी केलेली होती.